नमस्कार. चला, आज आपण पायथनमधल्या एका जबरदस्त आणि खूपच महत्त्वाच्या फीचरबद्दल बोलूया. ते म्हणजे लिस्ट. आपण एकत्र मिळून एक अशी टूलकिट बनवूया जी वापरून आपल्याला लिस्टवर पूर्ण कंट्रोल मिळवता येईल. तर आज आपण काय काय बघणार आहोत? आधी लिस्ट म्हणजे नक्की काय हे समजून घेऊ. मग ती कशी तयार करायची, त्यात बदल कसे करायचे, डेटा कसा लावायचा आणि शेवटी त्यातल्या काही ॲडव्हान्स गोष्टी पण शिकू. म्हणजे आपली टूलकिट एकदम तयार होईल. चला तर मग सुरू करूया आपल्या पहिल्या भागाला. बघूया की लिस्ट नक्की असते तरी काय. लिस्ट म्हणजे काय हे समजून घेण्याआधी एक साधा विचार करूया. समजा आपल्याला बाजारातून आणायच्या वस्तूंची यादी करायची आहे किंवा एखाद्या गेममधले वेगवेगळे स्कोर एकाच ठिकाणी ठेवायचे आहेत. हे सगळं एकाच व्हेरिएबलमध्ये कसं ठेवणार? इथेच तर लिस्टची गरज पडते. आणि याच प्रश्नाचं पायथनमधलं उत्तर आहे लिस्ट. सोप्या भाषेत सांगायचं तर लिस्ट म्हणजे एक असा कंटेनर किंवा डबा ज्यात आपण आपल्या सगळ्या वस्तू एकामागोमाग एक व्यवस्थित क्रमाने ठेवू शकतो. बरं, लिस्ट म्हणजे काय हे तर कळलं, पण ती बनवायची कशी आणि त्यात ठेवलेल्या वस्तू परत बाहेर कशा काढायच्या? चला आता ते बघूया. पायथॉन आपल्याला हे काम करायला एकापेक्षा जास्त मार्ग देतो. खरं तर चार सोपे मार्ग आहेत. आपण एक रिकामी लिस्ट बनवू शकतो किंवा अगदी एखाद्या वाक्यातले शब्द वेगळे करून त्यांचीही लिस्ट बनवू शकतो. लिस्टमधून वस्तू कशा मिळवायच्या हे समजून घेण्यासाठी आपण एक छोटंसं उदाहरण घेऊया. समजा आपल्याकडे ए, बी, सी अशी तीन अक्षरांची एक लिस्ट आहे.
आता इथे गंमत आहे बघा. पायथन आपल्या लिस्टमधल्या प्रत्येक वस्तूला दोन पत्ते देतो, ज्याला आपण इंडेक्स म्हणतो. एक पत्ता डावीकडून सुरू होतो शून्यापासून, म्हणजे शून्य, एक, दोन, आणि दुसरा पत्ता उजवीकडून म्हणजे शेवटून सुरू होतो, वजा एक, वजा दोन, वजा तीन. इंटरेस्टिंग आहे ना?
मग याचा फायदा काय? तर आपल्याला लिस्टमधला कुठलाही आयटम सुरुवातीपासून किंवा शेवटून दोन्हीकडून शोधता येतो. म्हणजे सी मिळवण्यासाठी आपण लेटर्स टू असंही लिहू शकतो किंवा लेटर्स मायनस वन असंही लिहू शकतो. आणि हेच आपल्याला लिस्टच्या एका सुपर पॉवरकडे घेऊन जातं आणि ती आहे बदलण्याची क्षमता. म्युटेबल हा शब्द थोडा मोठा वाटतो, पण याचा अर्थ खूप सोपा आहे. याचा अर्थ लिस्ट एकदा बनवली की ती दगडावरची रेष नसते. आपण ती कधीही बदलू शकतो, त्यात नवीन वस्तू टाकू शकतो किंवा जुन्या वस्तू काढून टाकू शकतो.
चला, हे एका उदाहरणाने समजून घेऊ. आपल्याकडे दहा, वीस, तीस, चाळीस या चार आकड्यांची लिस्ट आहे.
आता बघा आपण काय करतोय. आपण इंडेक्स नंबर एक वर जो वीस आहे त्याला बदलून तिथे सेवन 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 हा नवीन नंबर टाकत आहोत.
आणि झालं. पाहिल्यात, मूळ लिस्ट आता कायमची बदलली आहे. वीसच्या जागी सातशे सत्याहत्तर आलं. यालाच म्हणतात म्युटेबिलिटी. सोपं आहे की नाही?
आणि ही जी बदलण्याची ताकद आहे ना, तिच्यामुळे आपल्याला लिस्टसोबत खेळायला खूप सारी मेथड्स किंवा साधने मिळतात. ही आपल्या टूलकिटमधली हत्यार आहेत असं समजा. आपण काहीही करू शकतो. वस्तू जोडू शकतो, काढू शकतो, कुठेही टाकू शकतो.
बरं, आता आपल्याकडे लिस्टमध्ये डेटा तर आला, पण तो अस्ताव्यस्त असेल तर काय उपयोग? त्याला नीट लावायला आणि समजून घ्यायला पण हवं, बरोबर? समजा आपल्याला पटकन बघायचंय की लिस्टमध्ये एकूण किती वस्तू आहेत किंवा एखादी वस्तू किती वेळा आली आहे. त्यासाठी पायथनमध्ये काही तयार फंक्शन्स आहेत जे आपलं काम एकदम सोपं करतात.
आणि जर आपल्या लिस्टमधल्या वस्तू मागे पुढे असतील तर? काळजी नाही. डॉट सॉर्ट नावाची एक जादूची मेथड आहे आपल्याकडे. ती एका क्षणात सगळं व्यवस्थित लावून देते, मग ते आकडे असोत किंवा शब्द.
चला, आता आपण आपल्या टूलकिटच्या शेवटच्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या टप्प्याकडे आलो आहोत. इथे आपण अशा दोन ॲडव्हान्स्ड गोष्टी बघणार आहोत, ज्या समजल्या तर भविष्यात होणाऱ्या अनेक मोठ्या चुका टाळता येतील. हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. लिस्टला फक्त दुसरं नाव देणं आणि तिची हुबेहूब दुसरी प्रत म्हणजे झेरॉक्स कॉपी बनवणं यात खूप मोठा फरक आहे. जर आपण फक्त दुसरं नाव दिलं तर एका नावात केलेला बदल दुसऱ्या नावात पण दिसतो. पण जर आपण कॉपी बनवली तर दोन्ही लिस्ट पूर्णपणे वेगळ्या असतात.
आता एक सिच्युएशन इमॅजिन करा. आपल्याला दहाने भाग जाणाऱ्या संख्यांची लिस्ट बनवायची आहे. त्यासाठी आपण असा एक मोठा पारंपरिक फॉर लूप लिहू शकतो. हे काम करतं, पण यासाठी बऱ्याच लाईन्स लिहाव्या लागतात.
पण थांबा, पायथन आपल्याला एक शॉर्टकट देतो. एक जादूची कांडीच म्हणा ना. त्याचं नाव आहे लिस्ट कॉम्प्रिहेन्शन. हे बघा, जे काम करण्यासाठी आधी आपल्याला चार पाच ओळी लागत होत्या, तेच काम इथे फक्त एका ओळीत होतं. आहे की नाही कमाल?
तर आज आपण काय काय शिकलो? एक नजर टाकूया आपल्या टूलकिटवर. आपण शिकलो की लिस्ट क्रमाने असतात, त्या बदलता येतात, त्यांना इंडेक्सने वापरता येतं, एलियासिंग आणि क्लोनिंगमधला फरक समजून घेतला आणि लिस्ट कॉम्प्रिहेन्शनसारखा एक पॉवरफुल शॉर्टकटही पाहिला. आणि आता जाता जाता एक महत्त्वाचा प्रश्न. ही सगळी टूलकिट तर आता आपल्याकडे आहे, पण मोठं सामर्थ्य असेल तर मोठी जबाबदारी पण येते. तर विचार करा की हा जो लिस्ट कॉम्प्रिहेन्शनचा शॉर्टकट आहे तो नेहमीच चांगला असतो का, की कधीकधी जुना साधा फॉर लूपचा मार्गच जास्त स्पष्ट आणि समजायला सोपा असतो? यावर नक्की विचार करा.